वाईजवळच्या मेणवली या ऐतिहासिक गावात Derivative Bharat ची पहिली टूर आम्ही घेऊन गेलो. पेशवेकालीन इतिहास पाहून, मराठेशाहीचा दैदिप्यमान इतिहास अनुभवून आलेले सगळे युवक भारावून गेले होते. नाना फडणवीस हे पेशव्यांचे विशेष सल्लागार. त्यांनी पेशव्यांनी घेतलेले अनेक निर्णयांना मदत केली. मराठेशाही वाचवण्यात देखील त्यांचा मोठा वाटा होता. नाना फडणवीस वाडा हा नानांच्या मुत्सद्दीपणाचे आणि दूरदृष्टीचे एक उत्तम प्रतीक म्हणून उभा आहे. नाना फडणीस वाड्याची सैर करताना तिथल्याच एका ताईंनी आम्हाला वाड्याबद्दल खूप सुंदर आणि इत्थंभूत माहिती दिली. वाडा पाहत असताना आपल्या पूर्वजांच्या कलादृष्टीचा विशेष अभिमान वाटला. चारशे वर्षांपूर्वी बांधलेल्या या वाड्यातले बारकावे, वापरलेल्या लाकडाचा दर्जा, कलाकुसर, प्रत्येक गोष्टीचे महत्त्व या सगळ्या गोष्टी पाहून हा आलेला I T crowd भारावून गेला होता. वाडा पाहून झाल्यावर आम्ही सगळेजण वाड्याच्या मागच्या चौकात बसलो. अनेकांना प्रश्न पडले होते. अनेकांच्या डोळ्यात आश्चर्याची चमक दिसत होती. खूप लोक अजूनही कलाकुसर पाहण्यात व्यस्त होते. वाड्याच्या बाहेर पारंपरिक खेळ देखील नाना फडणीस वाडा ट्रस्टने पाहायला आणि खेळायला ठेवले आहेत. ही अशी वारसा स्थळं म्हणजे आपल्या संस्कृतीची पाळंमुळं आणि याचेच एक वाहक म्हणजे Derivative Bharat.